मंगेश साबळे सरपंच खासदार होणार का, असे प्रश्न आता मतदारसंघामध्ये विचारले जातात. आणि त्याचबरोबर मंगेश साबळे हे देखील आपण सक्षम आहोत, आपण सक्षम आहोत लढण्यासाठी, आपण सक्षम आहोत न्याय हक्कासाठी आणि आपण सक्षम आहोत दीन दलित मराठा तसेच सर्व जाती धर्मांच्या न्याय हक्कांसाठी, असं म्हणत मंगेश साबळे यांनी जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आपले प्रचार दौरे सुरू केलेले आहेत. तर मंडळी, ही जी दृश्य आहेत ही रोहिलागड, जामखेड तसेच अंबड तालुक्यातली ही दृश्य आहेत. स्पेशली रोहिलागड गावची ही दृश्य आहेत. रोहिलागडमध्ये मंगेश साबळे यांचा काल दौरा पार पडला आणि या दौऱ्यानिमित्त आबालवृद्ध, तरुण, युवक, प्रौढ, माता, भगिनी, पुरुष अशा सगळ्यांचा उत्स्फूर्त उत्स्फूर्त असा प्रतिसाद यावेळेस मंगेश साबळे यांना बघायला मिळाला. मंगेश साबळे हे एक धाडसी नेतृत्व समोर येत आहे. मंगेश साबळे हे कर्तृत्ववान आहेत, हुशार आहेत, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुशिक्षित आहेत आणि निखळ आहेत, निर्मळ आहेत, प्रेमळ आहेत आणि या सगळ्या गोष्टींची प्रचिती ते आता आपल्या समाजकार्यातून आणि आपल्या प्रचारकार्यातून देत असताना आपल्याला दिसतात. ते ज्याही वेळेस प्रौढ मंडळींना, वृद्ध मंडळींना भेटतात त्यावेळेस निश्चितच त्यांचे आशीर्वाद घेतात. तरुणांना भेटतात, तरुणांच्या हातात हात देऊन, तरुणांना गळ्याला घेऊन ते त्यांच्या समवेत आपण असल्याचं सिद्ध करतात. मंगेश साबळे हे सध्या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या प्रचाराच्या दरम्यान प्रचंड वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे दौरे होतात. जालना लोकसभा मतदारसंघ हा प्रचंड विस्तारलेला असा मतदारसंघ आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघांचा यामध्ये समावेश होतो. तसेच जालना जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा यामध्ये समावेश होतो. तर मंडळी, गेली पाच टर्म आणि पंचवीस वर्ष खासदार असलेले रावसाहेब दानवे यांच्या विरोधात तसेच कल्याण काळे ज्यांना काँग्रेसने उमेदवारी दिलेली आहे अशा क कल्याण काळे आणि अपक्ष मंडळींच्या तसेच वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या विरोधात आता मंगेश साबळे ही निवडणूक लढत आहेत आणि या लढतीमध्ये ते विविध गावांमध्ये जाऊन, विविध तालुक्यांमध्ये जाऊन नागरिकांचे आशीर्वाद घेत आहेत आणि एका सुशिक्षित उमेदवाराला तुम्ही मतदान करावं, एका शेतकऱ्याच्या लेकराला तुम्ही मतदान करावं असं आवाहन मतदार बंधू भगिनी मातांना ते करताना इकडे दिसत आहेत. तर मंडळी, आपण ही दृश्य पाहिली आहेत. ही दृश्य आहेत रोहिलागड या गावची.